छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आशिरा इंग्लिश स्कूल काळेगाव येथे काळेगाव मंडळ महसूल अदालत संपन्न. यामध्ये लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करणे, तसेच खरेदी बोजा कमी करणे, सातबारा फेरफार वाटप करण्यात आले. यावेळी संजय गांधी श्रावणबाळ या योजनेचे सुद्धा अर्ज घेण्यात आले. या कार्यक्रमाला काळेगाव सरपंच सौ स्वातीताई विष्णू फुकट, खामगाव S D O doctor Rameshwar Puri साहेब, तहसीलदार सुनील पाटील साहेब, नायब तहसीलदार निखिल पाटील साहेब, तसेच करेबाबू, काळेगाव मंडळाचे मंडळ अधिकारी चौधरी साहेब, खामगाव मंडळाचे मंडळ अधिकारी काळवाघे साहेब, पारखेडचे मंडळ अधिकारी रत्नपारखे साहेब, तसेच काळेगाव मंडळाचे सर्व महसूल अधिकारी शिंदे साहेब, नागरे साहेब, वंजारी साहेब, टेकाडे मॅडम, खंडारे मॅडम, वाडेकर मॅडम, सर्व कोतवाल बांधव, सी एस सी सेंटरचे सर्व संचालक, आशिरा कुलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक अनिल अंबलकर सर व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.